माझे नाव मधू आहे. माझ्या लहान बहिणीचे नाव मीता आहे. मीता माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. आम्हा दोघा बहिणींमध्ये खूप प्रेम आहे. आम्हा दोघींना एकमेकांशिवाय अजिबात चैन पडत नाही. आम्ही जिथे तिथे दोघी एकत्रच असतो. आईला नेहमी चिंता वाटायची की लग्न झाल्यावर दोघीही एकमेकांशिवाय कशा राहणार. पण आम्ही तिला नेहमी सांगायचो, तू आमच्यासाठी 2 भावांचे स्थळ बघ, एकाशी मी लग्न करेन आणि दुसऱ्याशी मीता. आपलं लग्न एकाच घरात आणि एकत्रच व्हावं असे आम्हा दोघींनाही वाटे आणि सुदैवाने हेच घडले. आमच्या दोघींचेही लग्न एकाच कुटुंबात झाले. रवी माझा नवरा आहे आणि त्याचा छोटा भाऊ राज माझी बहीण मीताचा नवरा आहे. लग्नानंतर आम्ही एकत्र कुटुंबात राहू लागलो. आता आम्ही दोघी बहिणी फार खुश होतो. रवी आणि राज आमच्या पतींचेही चांगले बॉन्डिंग आहे. त्या दोघांचे आईबाबा देखील खूप चांगले आहेत, ब्रॉड माइंडेड आहेत. त्यामुळे आम्हा दोघींना सासूरवास असा काही नव्हताच. लग्नानंतर आम्ही दोघेही एकाच वेळी प्रेग्नंट झालो आणि योगायोग असा घडला की आम्हा दोघींनाही एकच डिलिव्हरीची तारीख देण्यात आली. त्यामुळे सासरची आणि माहेरची सगळीच माणसे फार खुश होती. आम्ही डिलिव्हरीसाठी एकत्रच हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. डिलिव्हरीनंतर मी शुद्धीत आले तेव्हा मला मुलगा झाल्याचे समजले. मग मी मीताबद्दल विचारले, तिला मुलगी झाल्याचे कळाले. आम्ही दोघी बहिणी फार आनंदात होतो. आता आम्ही आई झालो होतो आणि त्याही एकत्रच. आता आम्ही एकत्रच आमच्या मुलांचे संगोपन करू लागलो. माझ्या मुलाचे नाव ठेवले तनिष, तर मीताच्या मुलीचे नाव ठेवले तनिषा. मुले फार लवकर मोठी होतात. बघता बघता 2 वर्ष कशी निघून गेली कळलेच नाही. माझा मुलगा तनिष जसजसा मोठा होत होता तसतसा तो माझ्यासारखा किंवा रवीसारखा न दिसता तो माझ्या बहिणीचा नवरा राजसारखा दिसायला लागला होता. सुरुवातीला मला वाटले की मला गैरसमज झालाय, पण आता बाहेरचे लोकही म्हणू लागले की तनिष डिट्टो त्याच्या काकासारखा दिसायला लागलाय म्हणून. मीता आणि राजची मुलगी तनिषा तिच्या बाबांसारखी म्हणजे राजसारखी दिसते, पण तनिष पण राजसारखा का दिसतोय हे एक गूढच होते. एकदा सहज गमतीमध्ये मी रवीला म्हणाले की तनिष थेट त्याच्या काकासारखा दिसायला लागलाय. पण रवी माझ्यावर वैतागला, काहीतरीच काय बोलतेस, तनिष राजसारखा का दिसेल, हे काय खूळ घेतल्यास तू डोक्यात. रवीला इतके माझ्यावर चिडायची काय गरज होती, मी तर माझी शंका बोलून दाखवली होती. असेच काही महिने निघून गेले, पण हे सर्व माझ्या मनात घोळत राहिले. मला ही गोष्ट मीताशी बोलायची होती, पण तिला वाईट वाटले तर, हा विचार करून मी गप्प बसले. कदाचित माझ्यामुळे तिच्या आणि राजमध्ये काही तणाव निर्माण होऊ शकतो. तरी एकदा मी तिला गमतीने एवढंच म्हणाले की तनुष हळूहळू त्याच्या काकासारखा दिसू लागला आहे. पण हे ऐकताच मीता काही म्हणाली नाही, फक्त गूढपणे हसली. तिचे हे हसू मला माहीत होते. तिला कुणापासून काही लपवायचे असेल तर ती अशीच गूढ हसते.
मी तिला म्हणाले की काय झालं आहे, पण ती काहीतरी कामाचे निमित्त करून तिथून निघून गेली. आता मला शंका येऊ लागली की ती माझ्यापासून काहीतरी लपवते आहे. किंबहुना सगळेच माझ्यापासून काहीतरी लपवतात. विचारून तरी कोणाला काय विचारणार? विचार करून करून डोक्याचा भुगा व्हायची वेळ आली, पण उत्तर काही सापडेना. शेवटी वैतागाने कोणाला काही न सांगता तनिषला घेऊन मी माझ्या माहेरी निघून गेले. मला अचानक माहेरी आलेले पाहून आईबाबांना आश्चर्य वाटले. आई म्हणाली, काय झाले मधू, तू अशी अचानक एकटीच माहेरी आलीस? काय झाले? सासरी काही प्रॉब्लेम झाला का? मी माझ्या आईला सांगितले, आई, मला काय होते आहे ते माहीत नाही. विचार करून करून मी वेडी झाली आहे. मी कदाचित चुकीचा विचार करत असेल, पण मला काही सुचत नाही आहे. मी काही दिवस इथेच राहते, कदाचित माझे मन शांत होईल. आईने विचारले, अगं मधू, काय झाले बाळा, मला सांग. काही प्रॉब्लेम आले तर आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू. आईचे आश्वासक बोलणे ऐकून मी रडू लागले आणि आईला सगळी हकीकत सांगितली. तितक्यात मिताचा फोन आला. आई तिच्याशी काहीतरी बोलली आणि मला म्हणाली, बाळा, कदाचित आता तुला सत्य सांगण्याची वेळ आली आहे, अन्यथा तुझे अतिविचार करणे तुला नुकसान करू शकते. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मीता आणि राजकडूनच मिळतील. मी माझ्या माहेरी थोडे दिवस राहण्यासाठी गेले होते खरे, पण संध्याकाळीच मी माझ्या सासरी परत आले. मी उत्तर मिळण्यासाठी इतकी अधीर झाले होते की मी माहेरी राहूच शकले नाही. घरी परत आल्यावर रवी माझ्यावर वैतागला. अगं अशी कशी न सांगता तू माहेरी निघून गेलीस? असं न सांगता कोणी जातं का? पण मी त्याला फक्त इतकेच बोलले की माझ्यासोबत मिताच्या रूममध्ये चल. तिचा नवरा राज देखील रूममध्येच होता, पण मला आणि रवीला पाहून त्यांना आश्चर्य वाटले नाही. जणू दोघे माझीच वाट बघत होते. मी मीताला थेटच विचारले, मीता, आई काय म्हणत होती, तुला काय माहीत आहे? मीता म्हणाली, अगं हो हो, शांत हो ताई, मला वाटते की तुला आता सगळे सांगायची वेळ आली आहे. न कळून मी फक्त तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिले. ती म्हणाली, ताई, आपण दोघेही एकाच वेळी प्रेग्नंट राहिलो, पण माझ्या पोटात जुळी मुलं होती. मी आणि राज एकदम एक्साईट झालो होतो, पण सगळ्यांना बाळं झाल्यावर सरप्राईज देऊ म्हणून आम्ही घरात कुणाला सांगितले नाही. आपल्या डिलिव्हरीच्या वेळी तुझ्यात काही कॉम्प्लिकेशन झाले आणि तुझं बाळ गेलं, तर मला एक मुलगा आणि मुलगी झाले. तुझी प्रकृती फार नाजूक होती. तुला जर तुझे बाळ गेले ही गोष्ट सांगितली असती तर तुझ्या जीवाला धोका निर्माण झाला असता.
आम्ही विचार केला की तसंही आम्हाला जुळी बाळं झाली आहेत. एक बाळ मावशीकडे वाढले काय किंवा आईकडे वाढले काय, राहणार तर एकाच घरात ना. म्हणून मी आणि राजने आमचा मुलगा तुझ्या ओटीत टाकला. तनिष माझा आणि राजचा मुलगा आहे, म्हणून तो राजसारखा दिसतो. ही गोष्ट फक्त तुला सोडून सासरी आणि माहेरी सगळ्यांना माहीत आहे. रवी भाऊजींना देखील तुला आनंदी पाहायचे होते, म्हणून तेही बिचारे गप्प राहिले. मीताने एका दमात सारे सांगून टाकले. हे ऐकून मी क्षणभर सुन्नच झाले. दुसऱ्याच क्षणी मी जाऊन मीताला मिठी मारली आणि रडू लागले. मितू, किती मोठं मन आहे गं तुझं आणि राजभाऊजींचं. तुम्ही तुमच्या पोटच्या गोळ्याला एका क्षणाचाही विचार न करता माझ्या पदरात टाकलं. तुझ्या जागी मी असते तर कदाचित मी हे करू शकले नसते. असा परिवार आणि एवढे सुपा एवढे काळीज असणारी बहीण मिळाली तर अजून काय पाहिजे आयुष्यात? तिने माझ्यावर केलेले उपकार मी या जन्मी तरी फेडू शकत नाही. तनिष आता माझा मुलगा आहे आणि त्याला आयुष्यभर भरभरून प्रेम देण्याचा मी प्रयत्न करीन. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.